नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण शेतातून मकाचा करबड हा बैलगाडामध्ये भरून घेऊन जात निघा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हा पूर्ण सुकलेला आहे. आता म्हणजे आता दोन आठवड्यापूर्वी कापून ठेवलेला होता, तर कापून ठेवलेला तो करबड आहे मकाचा मित्रांनो. तो हिरवा हिरवा दिसत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि ते आता पूर्णपणे सुकलं सुकून गेलेलं आहे. तर आपल्या बैलसाठी आपण घेऊन जात आहे आपला बै बैलगाडामध्ये भरून. आणि हा डोंगर आहे, हा डोंगर तिकडे तिथं शेत आहे आपलं, त्या शेतातून ते त्या डोंगराजवळ आपल्याला जायचं मित्रांनो. जाण्या येण्यासाठी खूप टाईम लागतो आपल्याला, म्हणून आपण हळूहळू आपली बैलगाडी भरून आता निघाली घरी. तर आपण जात चालली बैलगाडी हळूहळू पाहू शकता तुम्ही. आपली बैल बैलगाडी पूर्ण लोखंडाचा बैलगाडा आहे मित्रांनो. तर लोखंड पूर्ण लोखंड तसा हा गाडा बनवलेला आहे आपण. आणि फक्त बैलच्या मानेवरती ठेवणारी दुसरी आहे फक्त लाकडाची, बाकी सर्व लाकडाचं आहे मित्रांनो. आणि असा बैलगाडीशिवाय आपलं कोणतंही काम होत नाही मित्रांनो, कारण की छोटा मोठा आपले जे काम असतात त्याच पूर्ण आपण बैलगाडीतून करतो. आणि जे असतात ते काही धान्य असो काही असो ते आपण आपल्या बैलगाड्यामध्ये घेऊन जातो मित्रांनो, थोडं थोडं करून, जेणेकरून आपल्याला प्रत्येक ठिकाणी पैसे द्यायला परवडत नाही. कारण की ट्रॅक्टर आणलं म्हणजे त्याला हजार ते पंधराशे रुपये द्यावं लागतात. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या बैलगाडीने आपण हळूहळू काय होईना आपण आपल्या बैलगाडीमध्ये थोडं थोडं करून आपण एका ट्रिप ज्या दोन ट्रिप करू, पण हळूहळू आपल्या बैलगाडीने घेऊन जाऊ, जेणेकरून आपलेही पैसे वाचून जात जातील. आणि ट्रॅक्टरने प्रत्येक काम केल्याने आपले पैसे द्यावं लागतं मित्रांनो, कारण की एवढे पैसे आपण प्रत्येक ठिकाणी पैसे दिल्याने तर आपलं कसं काय होईल. त्याचप्रमाणे आपला बैलगाडा कायसाठी आपण घेऊन घेतलेला असतो त्याच्या त्याचाही आपण उपयोग केला पाहिजे, जेणेकरून आपला पैसा त्याच्याने आपलं पैशांची बचत होते मित्रांनो. म्हणून आपला बैलगाडा आपण काही कमी नाही आहे. पूर्वीच्या काळात आपण बैलगाडीच्या सहाय्याने पूर्ण कामं क करत होतो, म्हणून आताही आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या त्याच्यात थोडेफार पैसे वाचत वाचले जातात आणि आपलेही कामं आपल्या स्वतःच्या हाताने होत जातात त्याच्यात मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं शेतातलं काम आपण बैल सहाय्याने करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.